नमस्कार, आलेत का सर्व कामगार? सर्वांसाठी आनंदाची बातमी, 14 ऑगस्टला एक मंत्रिमंडळाची बैठक झाली आहे. नक्की आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती बघणार आहे की बैठकीमध्ये काय निर्णय झाले आणि कशा प्रकारे सर्व गोष्टी झाल्या ते. सर्वांना परत एकदा स्वागत तुमचं Marathi Mind या यूट्यूब चॅनलमध्ये. आपलं एक Marathi Mind YouTube channel, याच्यावरती सर्व प्रकारचे शैक्षणिक, कामगार विभागाच्या योजना, सरकारी योजना याबद्दल, लाडकी बहीण योजना याबद्दल सर्व माहिती मिळत असते. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये कामगार व कामगाराच्या मुलांसाठी विविध योजना राबविल्या जातात. पहिलीपासून ते PhD पर्यंत, 12 डिग्रीपर्यंत, तर मुलाच्या जन्मापासून ते मुलीच्या जन्मापर्यंत, तसेच बऱ्याच गोष्टीमध्ये आजारामध्ये, लग्नासाठी पैसे मिळत असतात आणि त्याच्यावरती अर्ज करून आपण क्लेम करून पैसे मिळवतो. तर कालच एक तुम्ही बघितलं असेल, रिन्युअल संदर्भात एक GR आला होता की रिन्युअलसाठी पैसे लागणार नाही, आता डायरेक्ट रिन्युअल होणार आहे. तसेच प्रकारे 14 ऑगस्टला देखील आनंदाची बातमी आहे. कामगार विभागाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आले आहेत भरपूर आतापर्यंत. तर तुम्ही बघू शकता की बैठकीत निर्णय पेंडिंग अर्ज जे आहेत ते तात्काळ निघणार आहेत. त्याच्यावरती कामगार मंत्र्यांनी आदेश दिले आहेत बऱ्याच जिल्ह्यामध्ये. तर ते जिल्हे कोणते ते पण आपण या व्हिडिओमध्ये आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील सांगणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओला बघा आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण अपडेट देखील घेणार आहे. पुणे, संभाजीनगर, सातारा, नागपूर, हिंगोली, यवतमाळ, वाशिम, जळगाव, नाशिक या सर्व जिल्ह्यांबद्दल, सातारा, सांगली, तसेच लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांबद्दल आपण अपडेट घेणार आहोत आणि बाकीचे जे उरलेले जिल्हे आहेत त्याच्याबद्दल पण भरपूर अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता की 14 ऑगस्टला बैठक झाली आहे, त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे, पेंडिंग आहेत आणि त्यावर लवकरच निर्णय घेणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळे आहेत. म्हणजे 14 तारखेला आता हे निर्णय दिले आहेत की जे आपले सचिव आहेत कामगार विभागाचे, त्यांनी निर्णय दिलेला आहे. पण त्यासोबतच प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रत्येक अधिकारी आहे आणि त्यांचे प्रत्येक प्रत्येक वेगवेगळे नियम आहेत. आणि त्यासाठी सांगतोय की तुम्ही जर क्लेम केलेला असेल, व्हेरिफिकेशन झालेलं आहे पण पेमेंट आलेले नाही, तर कमेंटमध्ये काही अडचण असेल तर विचारा. बऱ्याच जणांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे पण अर्ज अजून मंजूर झालेला नाही. कोणाची तारीख खूप लांब भेटली आहे आणि व्हेरिफिकेशन बाकी आहे, तर कधी पैसे येतील, अकाउंटला कधी पैसे पडतील, या गोष्टी सर्वांचे प्रश्न आहेत. तर लवकरच अकाउंटला पण पैसे जमा होणार आहेत बऱ्याच जणांचे, कारण की आता बऱ्याच जणांचे अर्ज मंजूर झाले आहेत आणि किती दिवसात पैसे येणार, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार आपल्याकडे ती माहिती आहे की किती दिवसामध्ये पैसे जमा होते. साधारणतः 3 हप्ते किंवा 1 महिना लागतो पैसे यायला, पण काही काही जिल्ह्यामध्ये 15 दिवसात देखील पैसे येतात. तर ते जिल्हे भरपूर आहेत, मराठवाड्यातले, विदर्भातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले आणि कोकणातले. तुम्ही बघू शकता कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी बऱ्याच बऱ्याच जणांना आदेश दिले आहेत की या या प्रकारे कारवाई करायची आहे. विनाकारण चुकीची माहिती देऊन किंवा चुकीचं कारण दाखवून अर्ज रिजेक्ट करायचा नाहीये. प्रत्येक तालुक्यात प्रत्येक अधिकारी वेगवेगळ्या नियमांवरती अर्ज मंजूर किंवा नामंजूर करत असतो. कोणी सांगते की तुमचं बोनाफाईडच चुकीचं आहे.
कोणी असं सांगत असते की बोनाफाईड चुकीचं आहे, कोणी सांगतं की ID card चुकीचं आहे, तर कोणी सांगतं की आधार कार्ड नंबर चुकला आहे, आधार व्यवस्थित टाकले नाही, PDF बरोबर बनवलं नाही. तर तुम्हाला सांगतो कामगार बांधवांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की PDF व्यवस्थित बनवायची आहे. PDF जर तुम्ही अशी अंदुक अंदुक बनवली किंवा ती व्यवस्थित दिसत नसेल किंवा झेरॉक्स जोडलेली असेल तर तुमचा अर्ज हा रिजेक्ट होणारच, कोणी त्याच्यामध्ये काही करू शकत नाही. त्याच्यामुळे PDF जोडत असताना ओरिजिनल कागदपत्र ओरिजिनल स्कॅन करून व्यवस्थित तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरवरती व्यवस्थित भरायचं आहे. तर त्यावर उपाय म्हणून बऱ्याच गोष्टी व्हिडिओज आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देखील बघणार आहे. आता उद्या परवा बरेच व्हिडिओ येणार आहे, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुमच्यापुढे नोटिफिकेशन आलं पाहिजे, नाही तर व्हिडिओ येऊन तुम्ही बघणारच नाही, अशा प्रकारे देखील होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी नोटिफिकेशनवरती ऑलवरती क्लिक करा. ती जी बेल दिसते बाजूला, सबस्क्राईब बटनच्या बाजूला, इथे तुम्हाला दिसेल की जी बेल दिसते ना, त्याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पेंडिंग अर्ज त्या जिल्ह्यानुसार अपडेट येणार आहेत, आपल्याकडे 2-3 दिवसात यादी येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलवरती जर कामगार विभागातले बरेच व्हिडिओ अपडेट लगेच मिळत असतात, त्यामुळे आपल्याला लगेच लवकर अपडेट मिळतात, कारण की आपल्याकडे विश्वासू सूत्र असतात की जे आपल्याला लगेच अपडेट देतात. त्याच्यामुळे GR वगैरे कालचा तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. 13 ऑगस्टचा आपण GR टाकलेला आहे की ज्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झालेला होता. काही अडचण असल्यास कमेंटमध्ये देखील सांगा. आता आपण पुढे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा. आपण आता रिजेक्ट कशामुळे होता अर्ज हे पण देखील बघणार आहे. मागच्या वर्षीचा अर्ज सादर करणे टाळा तुम्ही, म्हणजे या वर्षीचा जे 25-26 ते 2025-26 साठीच अर्ज करा तुम्ही. जर 24-25चा अर्ज बाकी असेल, म्हणजे third year, first year, second year किंवा 11वी 12वीचा किंवा पहिली दुसरी पाचवी सहावी आठवी नववी दहावीचा तुमचा जो काही अर्ज बाकी असेल तो अर्ज तुम्ही एकदा कामगार विभागामध्ये जाऊन विचारून घ्या की कशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता किंवा तुमचा अर्ज बाकी आहे ते देखील तुम्ही विचारू शकता. सर्व कागदपत्रे मूळ असावी, ओरिजिनल असावी, कोणताही झेरॉक्स वगैरे किंवा ब्लर डॉक्युमेंट अपलोड करायचा नाही. आणि आधार कार्ड अपलोड करताना दोन्ही साईडचा अपलोड करायचा आहे. ID card कॉलेजचा अपलोड करताना दोन्ही साईडचा अपलोड करायचा आहे. 75% अटेंडन्स तो फॉर्म देखील आपल्याकडे आहे. जर कोणाला लागत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा, मी तुम्हाला देतो. कॉलेजमध्ये स्वतःचं ओळखपत्र नसेल, ID card, तर आपलं ID कार्डचा फॉर्मॅट देखील आपल्याकडे आहे. तुम्हाला लागत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. 90 दिवसाचे कामगाराचे प्रमाणपत्र कसे भरायचे ते जर लागत असेल ते देखील कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ बनवूया. स्कीम भरपूर प्रकारच्या वेगवेगळ्यानुसार आहेत. BA BSc साठी, त्याच्यानंतर 11वी 12वीसाठी 10,000 रुपये, दहावीसाठी 5,000 रुपये, दहावीत 50% मिळाले की 10,000 रुपये, फर्स्ट इयरसाठी इंजिनिअरिंग फर्स्ट इयरसाठी 60,000 रुपये, BA साठी 20,000 रुपये. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी फर्स्ट इयर BA साठी 30,000 रुपये. प्रोफाईल लॉग इन करून फॉर्म ॲक्टिव्ह आहे की नाही हे बघा. आता तुमचं रिन्युअल आलेलं असेल तर रिन्युअल कसं करायचं, आपल्या संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता. वरती बटनावरती क्लिक करून तुम्ही रिन्युअलचा व्हिडिओ बघू शकता. रिन्युअल करून घ्या. 90 दिवसाचं प्रमाणपत्र योग्य प्रकारे अपलोड करा. जर काही अडचण असेल तर नक्की सांगा.
आता तुमचा अर्ज कशामुळे रिजेक्ट होतो हे देखील प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. बोनाफाईड चुकीचे अपलोड करणे, ID card चुकीचे अपलोड करणे, कागदपत्र PDF स्वरूपात न टाकता फोटो किंवा इमेज स्वरूपात टाकणे, बनावट कागदपत्र अपलोड करणे, याच्यामुळे तुम्ही कारवाई होऊ शकते. चुकीचे कागदपत्र अपलोड करू नका. अर्जामध्ये त्रुटी असणे, त्रुटी दाखवलेत किंवा त्यात बोनाफाईड चुकीचं आहे किंवा शैक्षणिक वर्ष चुकीचं आहे, उशिरा क्लेम केला, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्यावर आपल्याकडे भरपूर उपाय आहेत. तुम्ही फक्त कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल बऱ्याच जणांना पाठवा. आपण बघू शकतो की खरी पुरावे. आता नूतनीकरणाचा एका कामगाराचा अर्ज मंजूर झालेला आहे, पण त्याचा फॉर्म इनॅक्टिव्ह आहे, तर मग त्याला ऍक्टिव्ह कसं करायचा हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. कालच एका काम बरं म्हणजे बुधवारी एका कामगाराच्या खात्यामध्ये 20,000 रुपये आले. तर 20,000 रुपये कशाचे आले? त्या कामगाराच्या पत्नीचं सीझर झालेलं आहे, डिलिव्हरी, त्याचे पैसे आलेले आहेत. आणखी एक याच कामगाराच्या म्हणजे भावाच्या मुलाचे BA चे फर्स्ट इयरचे पैसे आलेले आहेत, चुलत भावाच्या मुलाचे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे पुरावे आहेत, हे खरे पुरावे, खोटे पुरावे नाही आहेत. तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा, आपण त्याच्यावरती बघू. आणि आता लगेच म्हणजे बरेच प्रकारे शासन निर्णय येणार आहे, परिपत्रक येईल की पेंडिंग अर्ज आहे त्याच्यावरती काय कारवाई होणार आहे, तर नक्कीच कारवाई होणार आहे. कालच बऱ्याच मराठवाड्यातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये कारवाई झालेली आहे, विदर्भातल्या पण 4-5 जिल्ह्यामध्ये कारवाई झालेली आहे. पेंडिंग अर्जावर अधिकाऱ्यांना सरकारने आदेश दिले आहेत की लवकरात लवकर अर्ज मंजूर करावे. तर अर्ज मंजूर झाल्यानंतर पैसे देखील बऱ्याच जणांच्या खात्यावर आता ज्यांचे 15 जुलैनंतर अर्ज मंजूर झाले त्यांचे येत्या काही दिवसामध्ये लगेच अकाउंटला पेमेंट देखील होणार आहे. तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.